निवडणुकीच्या काळामध्ये काही लोक स्वतःची किंमत करून घेतात. बऱ्याच वेळा ती हास्यास्पद ठरतात, टीकेचे धनी होतात. ही निवडणूक सुरू झाली की उमेदवाराच्या विरोधात ही लोक आवाज उठवतात, आम्ही या उमेदवाराचं काम करणार नाही आणि बरचसं काही त्या उमेदवाराबद्दल बोलून जातात. मग लोक म्हणायला लागतात की कार्यकर्ता खाण्यावर आलाय, की त्याला काहीतरी हवं असेल आणि म्हणून तो टीका करतोय. हे पब्लिक है, सब कुछ जानती है, अगदी पब्लिकच्या मनातलंच होतं. दुसऱ्या दिवशी उमेदवार त्याच्या घरी येतो, भेटीगाठी होतात आणि तात्काळ ही रुसलेली रुसूबाई सगळा रुसवा सोडून कामाला लागते. जे काल टीका केली होती की त्या उमेदवारांनी काहीच काम केलेलं नाही, तो उमेदवार आम्हाला कधी भेटत नाही, हे नको त्या गोष्टी सांगितलेल्या असतात. आणि दुसऱ्या दिवसापासनं तो उमेदवार किती चांगला आहे, त्याला तुम्ही का मतं द्यावीत हे सांगायला सुरुवात करतात. ही जी अशी दोघली जी माणसं असतात ना, ही माणसं लोकांच्या मनातून उतरतात. निवडणूक काळामध्ये सगळ्यांनाच पैसा हवा असतो, ते जो तो हात मारण्याच्या तयारीत असतो आणि त्याच्यामध्ये जी काही हलकट लोक असतात तीच लोक उमेदवारांना, पक्षाला ब्लॅकमेल करण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. थोडंसं काही मिळालं की ती शांत बसतात. म्हणजे ज्या पद्धतीने ती ब्लॅकमेलिंग चालते ती जर बघितलं आपण तर ही लोक स्वतःची किंमत ही स्वतःच करून घेतात, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मनातून उतरतात आणि त्याचबरोबर उमेदवाराच्या मनातूनही उतरतात. आणि म्हणूनच एकदा का निवडून आल्यानंतर किंवा उमेदवार पडल्यानंतर या अशा माणसांना हे उमेदवार बिलकुल विचारत नाहीत. म्हणजे खरं तर प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या पक्षाचा असतो, पदाधिकाऱ्यांवर एक मोठी जबाबदारी असते. जो काही पक्षाचा आदेश येईल तो कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पाळायचा असतो. कारण पक्षाच्या पदांशिवाय तुमचं अस्तित्व हे शून्य आहे. म्हणजे तुम्हाला त्या पक्षाने पद दिलंय, तुमच्या नावामध्ये त्या नेत्याचा शिक्का आहे आणि म्हणून तुम्हाला किंमत आहे. अशा वेळेस तुम्ही त्याच नेत्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न करता, पक्षाच्या विरोधात काम करायचा प्रयत्न करता आणि त्याच्यानंतर नेत्यांनी डोळे वटारले की निमूटपणे कामाला लागता. मग विरोध करण्याची नौटंकी कशासाठी? ते खरं तर जे निष्ठावंत आहेत, म्हणजे आता निष्ठावंत कोण राहिलेले नाहीत, पण पुढील काळामध्ये निष्ठेलाच खूप सारं महत्व येणार आहे. आणि म्हणून जे निष्ठावंत आहेत त्यांनी असे प्रकार न करता जो आदेश आलेला आहे की ज्या पद्धतीने युत्या आघाड्या झालेल्या आहेत ते पाळलं पाहिजे. म्हणजे नेता काय म्हणतोय, आपला पक्ष काय म्हणतोय, जर त्या पद्धतीने आपण जर वागलो तर पक्ष आपली किंमत कुठे ना कुठे ठेवतो. तर काहीतरी पदरात पाडून घेण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी निवडणूक काळामध्ये आपण जी काही नौटंकी करतो त्या नौटंकीचा परिणाम हा दूरगामी होत असतो. म्हणजे बरीच लोक सांगतात की आम्हाला पक्षातून काढलं, पक्षामध्ये कोणी विचारत नाही, आम्हाला पदं मिळत नाहीत, बऱ्याचशा गोष्टी सांगतात. त्यामागचं कारण हेच असतं की निवडणूक काळामध्ये तुम्ही जे काही काळबेरं केलेलं असतं ते सगळ्या कार्यकर्त्यांना माहीत असतं. म्हणजे निवडणुकीमध्ये ज्या काही घटना घडतात त्या बहुतांशी पारदर्शक असतात. म्हणजे आत्ताच्या जमान्यामध्ये कुणीही जर एखाद्याला सांगितलं की याला सांगू नको, तो उठून जायच्या आत दुसरा जेव्हा येतो त्याला सांगतो मी याला एवढे पैसे दिले, यांनी एवढे पैसे घेतलेले आहेत. ते मतदारसंघामध्ये एका मिनिटात पसरतं. आणि म्हणून त्यांना हलकट सांगितलं जातं. ही अशा हलकट माणसं असतात, ही राजकारणामध्ये फार काळ टिकत नाहीत, ती नेत्यांच्या मनातून उतरतात. तुम्ही बघा, आधी काही लोक कोणत्या पदांवर होती, त्यांना किती पक्षामध्ये मान सन्मान होता. आत्ताच्या घडीला त्यांना पक्ष विचारत नाही. तुम्ही नाही आले तरी चालतील, तुम्ही पक्षामध्ये येऊ नका, तुम्ही सभांना येऊ नका, तुम्ही बैठकांना येऊ नका, त्यांना कुठल्याही प्रकारचं निमंत्रणही दिलं जात नाही. म्हणजे अशी बरीचशी लोक ही अक्षरशः पक्षामध्ये असूनही पक्षात नसण्यासारखी आहेत. त्याच्यामागचं कारण असंच आहे की ज्या काळामध्ये पक्षाला गरज असते त्या काळामध्ये ही लोक धंदा करायला बघतात, पैसे खायला बघतात आणि म्हणून पक्ष यांच्यावर काट मारत असतो. कारण वरिष्ठांना सगळ्या गोष्टी माहीत असतात, उमेदवारांनी कोणाशी व्यवहार केला हे उमेदवाराला माहीत असतं आणि म्हणून 5 वर्ष हे उमेदवार यांना जवळपासही उभं करत नाही. ते निवडणूक काळामध्ये किंवा निवडणुकीनंतर कोणी किती घेतले, कोणाला किती दिले हे सर्वांना कळतं आणि त्यामुळं घेणाऱ्यांची इज्जत राहत नाही. आणि म्हणूनच पक्षाचा आदेश जो असेल तो महत्वाचा असतो, तो प्रत्येकाने पाळायचा असतो. तो पाळायचा नसेल तर पक्ष सोडून जायचा असतो. ते एकदा सांगितलं आम्ही प्रचार नाही करणार तर शेवटपर्यंत सांगायचं आम्ही प्रचार नाही करत. पण उमेदवार येऊन भेटल्यानंतर, पक्षाचा आदेश आल्यानंतर, पक्षनेत्याचा फोन आल्यानंतर कुठल्या तरी तडजोडी करून काहीतरी पदरात पाडून घेऊन जेव्हा आपण कामाला लागतो त्या कामाला काहीही अर्थ नसतो. पक्षातील कार्यकर्त्यांना सगळं माहित असतं की आपला नेता किती चोर आहे, आपल्या नेत्याने किती पैसे घेतलेले आहेत, आपला नेता कोणाकोणाला भेटतो. या सगळ्या गोष्टींमुळं आता पक्षातील कार्यकर्त्यांना किंमत राहिलेली नाही. आता प्रामाणिक जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी स्वतःची इज्जत जपली पाहिजे. निवडणूक काळातच तुमची पक्षाला गरज असते, उमेदवाराला गरज असते आणि त्याच काळामध्ये आपण जर नको त्या गोष्टी सांगायला लागलो, नको ती कारणं द्यायला लागलो, म्हणजे 5 वर्ष आपण उमेदवाराकडे जायचंच नाही.
आणि निवडणूक आली का उमेदवार आला की त्याला सांगायचं तू आमचं हे काम केलं नाही, ते काम केलं नाही, आणि मग त्याच्याकडून काहीतरी मिळवायचं आणि मग पक्षाच्या कामाला लागायचं. अशी लोक ही राजकारणात फार काळ टिकत नाहीत. आधीचे नेते बघा, जे किती उंचीवर होते, आज त्यांची अवस्था काय, त्यांना का कोणी विचारत नाही. याचा जर सगळा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की निवडणूक काळामध्ये जी लोक पैसे खातात, जी लोक पैसे घेतात, ही लोक कालांतराने त्या पक्षातून संपतात, कार्यकर्त्यांच्या मनातून उतरतात. आणि म्हणूनच एकदा गेलेली इज्जत ही पुन्हा भरून येत नसते. म्हणजे एकदा झालेला प्रचार, या माणसाने पैसे घेतले होते, तो प्रचार कायमस्वरूपी राहतो. आणि म्हणूनच या माणसांना भविष्य काळामध्ये राजकारणात कुठल्याही प्रकारची किंमत राहत नाही. आणि म्हणूनच पक्षाचा जो आदेश आला असेल तो पाळला पाहिजे, उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. उगीच कारण देऊन काहीतरी मिळवण्याचा हेतू मनात ठेवून जी लोक वागतात ती लोक भविष्य काळात यशस्वी होत नाही. म्हणजे आता तुम्ही जर बघितलं तर बरीच लोक पक्षाची कामाला लागलेली नाहीत, आम्ही लागणार नाही सांगतात, लागणार नाही ते शेवटपर्यंत लागू नका. पण उमेदवार भेटल्यानंतर, काहीतरी पदरात पडल्यानंतर तुम्ही जेव्हा कामाला लागता तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही पक्षाच्या, नेत्यांच्या, उमेदवाराच्या आणि तुमच्या समर्थकांच्या मनामधूनही तुम्ही उतरता. आणि जनता तर खूप हुशार आहे, ती समजून जाते. त्या कालपर्यंत हा विरोध बोलत होता, आज बाजूने बोलतोय, याचा अर्थ काहीतरी गडबड झालेली आहे, यांनी पैसे घेतलेले आहेत. म्हणजे हल्ली लहान मुलगाही त्यालाही समजतं की काय होतंय, काय घडतंय आणि निवडणूक काळामध्ये कशी पैशांची देवाणघेवाण होते. तर त्या सगळ्या गोंधळामध्ये, त्या सगळ्या घाणीमध्ये आपण न उतरता, आपण जर पक्षाचे पदाधिकारी असतो त्यावेळेस प्रामाणिकपणे काम करणं हेच आपलं कर्तव्य असतं.